पुरणपोळी कशी हवी तितकी लाटता यावी, पण त्यासाठी कणिक व्यवस्थित मळायला हवी, म्हणजे मग पोळी कितीही लाटली तरी फाटत नाही. पुरणपोळी कशी टम्म फुगलेली, पदर सुटलेली, गुबगुबीत अशी प्रत्येकालाच खावीशी वाटते. अजिबात मैदा न वापरता केलेली ही पुरणपोळी. पुरणपोळी बघा, कितीही दुमडली, कितीही वाकवली तरी अजिबात न मोडणारी, तुकडे न पडणारी, मऊ लुसलुशीत अशी. कणकेच्या दुप्पट पुरण भरून सुद्धा सारण अगदी काठापर्यंत पोचणारी. हवी तशी पुरणपोळी गुंडाळावी आणि मुलांच्या हातात खायला द्यावी, अजिबात तुकडे न पडणारी. पुरणपोळी कशी गुबगुबीत, भरपूर सारण असलेलीच खायला आवडते. गुबगुबीत म्हणजे ही अशी एक पोळी खाल्ली तरी पोट भरावं आणि तृप्तीचा ढेकर यावा. होळी रे होळी पुरणाची पोळी. थंबनेलवरून आणि टायटलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल, आज आपण होळी निमित्त पुरणपोळी करतोय. होळी म्हटलं की होळीमध्ये भाजलेली, खरपूस झालेली अशी पोळी खायला प्रत्येकालाच आवडतं. तुम्हाला सुद्धा आवडतं का? मला कमेंट्स करून नक्की सांगा. पण ती खरपूस पोळी जरी खायला अतिशय सुंदर आणि चविष्ट लागत असली तरी आज मात्र इथं आपण मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या बनवतोय. टम्म फुगलेल्या, पदर सुटलेल्या आणि भरपूर पुरण भरलेली ही मऊ लुसलुशीत अशी पुरणपोळी कशी करायची ते आज आपण पाहतोय. तर पुरणपोळीसाठी सर्वात आधी आपल्याला डाळ शिजवून घ्यायची. तर त्यासाठी इथं मी 1 वाटी हरभऱ्याची डाळ म्हणजे चणा डाळ घेतली आहे. मेजरिंग कपने मोजलं तर 1 कप ही डाळ आहे. आता तुमच्याकडे जर मेजरिंग कप असेल तर कपने डाळ मोजून घ्या, किंवा मेजरिंग कप नसेल तर घरातील कोणतीही वाटी एखादी सिलेक्ट करा आणि त्या वाटीने आपल्याला सर्व साहित्य मोजून घ्यायचंय. तर सर्वात आधी आपण जी चणा डाळ घेतली म्हणजे हरभऱ्याची डाळ घेतली ती स्वच्छ धुवून घेऊ. यामध्ये भरपूर पाणी घालायचंय आणि ही डाळ आपल्याला धुवून घ्यायची. 2 ते 3 पाण्याने ही डाळ आपण धुवून घेणार आहे, म्हणजे याच्यावरती जी काही पावडर असेल ती सगळी निघून जाते आणि डाळ अगदी स्वच्छ तयार होते. तर हाताने चोळून या पद्धतीने डाळ धुवून घेऊ. आता हे पाणी फेकून द्यायचंय आणि याच पद्धतीने पुन्हा 2 वेळा डाळ धुवून घेऊ. तर इथे मी डाळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता या डाळीमध्ये जेवढी डाळ घेतली त्याच्यात दुप्पट पाणी घालून ही डाळ आपण भिजत ठेवू शकतो आणि मग डाळ शिजवण्यासाठी वापरली तरी पण चालते. पण बऱ्याच वेळा डाळ भिजत घालायची विसरते आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणजे थोडीशी गडबड असते. मग अशा वेळेला आज इथं आपण डाळ न भिजवता लगेच शिजवायला घेतोय. तर जेवढी आपण डाळ घेतलेली आहे त्याच्यात 3 पट पाणी म्हणजे 1 वाटी डाळ आपण घेतली तर 3 वाटी पाणी सर्वात आधी कुकरमध्ये गरम करायला ठेवू.
आता गॅस मोठा ठेवायचा आहे आणि आपल्याला या पाण्याला चांगली उकळी काढायची आहे. पाण्याला उकळी आली की यामध्ये घालायचे पाव चमचा हळद, अगदी 2 चिमूट मीठ आणि 1 चमचाभर तेल. याला छान एकजीव असं मिसळून घेऊयात. पाण्याला उकळी आली की यामध्ये धुवून घेतलेली संपूर्ण डाळ घालायची. एकदा मिसळून घ्यायचं आहे. याला झाकण लावूयात. गॅस मध्यम करूयात आणि आपल्याला या कुकरला 4 शिट्ट्या करून ही डाळ शिजवून घ्यायची. इथं आपण डाळ भिजत घातली नव्हती त्यामुळे 4 ते 5 शिट्ट्यांमध्ये डाळ व्यवस्थित शिजते. पण जर तुम्ही डाळ भिजवून घेतलेली असेल, साधारण एक अर्धा पाऊण तास तरी डाळ भिजलेली असेल तर 2 शिट्ट्यांमध्ये सुद्धा डाळ व्यवस्थित शिजते. तर आता याला 4 शिट्ट्या करून ही डाळ शिजवून घेऊया किंवा मग तुमच्या कुकरला गरजेनुसार जितक्या शिट्ट्या लागतात तितक्या शिट्ट्या करून ही डाळ शिजवून घेतली तरी पण चालू शकते. तर आज इथं आपण फक्त पुरणपोळी करतोय, पण जे काही डाळ शिजवताना पाणी निघणार आहे ज्याला येळवणं म्हणतात त्याची मी कटाची आमटी सुद्धा करणार आहे, म्हणून डाळीच्या 3 पट पाणी घातलेलं आहे. पण तुम्हाला जर कटाची आमटी करायची नसेल, फक्त पुरणपोळी करायची आहे तर डाळीच्या दुप्पट म्हणजे 2 वाटी पाणी घालून डाळ शिजवून घेऊ शकता. आता एकीकडे कुकरच्या आपल्या शिट्ट्या होत आहेत, डाळ शिजली जाते, तोवर आपण दुसरीकडे कणिक मळून घेऊयात, म्हणजे कणिक मुरण्यासाठी सुद्धा त्याला पुरेसा वेळ मिळतो. आज इथं आपण गव्हाच्या पिठाच्या पुरणपोळ्या करतोय, त्यामुळे मी सारख्याच वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ घेत असताना अगदी बारीक चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजे एकदम बारीक आपल्याला पीठ मिळतं. त्यातला सगळा कोंडा आपल्याला काढून टाकायचा आहे आणि मगच पुरणपोळीसाठी वापरायचं आहे. जर तुमच्याकडे बारीक चाळण नसेल तर वस्त्रगाळ करून हे पीठ घेतलं तरी पण चालेल. एका सुती कापडाने हे पीठ सगळं चाळून घ्या आणि मग वापरा. आता जर तुम्ही नवशिके असाल, पहिल्यांदाच पोळी करताय, गव्हाच्या पिठाच्या पोळ्या पटकन जमणार नाहीत असं वाटत असेल तर 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा एकत्र करून मग त्याचं पीठ मळलं तरी पण चालेल. तर आता हे पीठ आपण मळून घेऊयात. वाटी गव्हाचं पीठ घ्यायचंय. ज्या वाटीने आपण डाळ मोजून घेतली त्याच वाटीने गव्हाचं पीठ सुद्धा मोजून घेतलंय. यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ आणि मसाल्याच्या डब्यामध्ये छोटा चमचा असतो त्याने अर्धा चमचा हळद. हे सगळं मिसळून घ्यायचं व्यवस्थित आणि यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला चपातीचं पीठ मिळतो अगदी त्या पद्धतीने घट्टसर मळून घ्यायचंय. आता तुम्ही म्हणाल पुरणपोळीसाठी पीठ अगदी सैलसर मौसूद लागतं आणि ही चपातीसारखं घट्ट का मळायला सांगतेय, तर आज मी तुम्हाला आणखीन एक पीठ मळण्याची सोपी ट्रिक सांगणार आहे जिथं तुम्हाला जास्त वेळ पीठ मळत बसायची गरज नाही. आम्ही गावाकडे ज्यावेळेला खूप जास्त क्वांटिटीमध्ये पुरणपोळ्या करतो त्यावेळेला पीठ जास्त मळावं लागतं. मग अशा वेळेला ते भरपूर परात भरून किंवा 3-3 4-4 किलो गव्हाचं पीठ मळायचं असतं, मग तेवढं मळण्यासाठी बराचसा वेळ लागतो, म्हणून मग या पद्धतीने आम्ही पीठ मळत असतो. तर आज ती पद्धत तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
तर आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घेऊयात. तर हे पहा, इतकं घट्ट असं हे पीठ मी मळून घेतलेलं आहे आणि अजिबात मळत बसलेले नाहीये, फक्त पाण्यामध्ये ओलवून घेतले. इतकं घट्टसर हे पीठ आहे. या पिठावरूनच कळत असेल की हे अजिबात मळलेलं पीठ नाहीये. तर आता काय करायचं, हे पीठ असं याच बुट्टीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. आता यामध्ये पीठ भिजेल इतकं पाणी घालायचं आहे. हे पहा, पीठ पूर्ण भिजेल इतकं पाणी मी यामध्ये घातलेलं आहे. आता यावरती प्लेट झाकायची आहे, पण मी प्लेट झाकणार नाही कारण पुरणपोळीला भरपूर भांडी पडतात. इथे मी चपातीचा तवाच या बुट्टीवरती झाकून ठेवते आणि हे पीठ भिजण्यासाठी अर्धा तास बाजूला ठेवेल. इथं तुम्ही पाहिलं असेल अजून कुकरची पहिली शिट्टी सुद्धा झालेली नाही तरी आपलं पुरणपोळीसाठीचं कणिक मळून तयार आहे. फक्त अर्धा ते 1 मिनिटामध्ये कणिक मळून तयार होते. आता कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोवर आपण भजी करणे, सांडगे तळणे किंवा भाजीला फोडणी देणे अशा गोष्टी करू शकतो. तर इथे अर्धा तास झालेला आहे, पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे, कुकरच्या शिट्ट्या झाल्यात, कुकर सुद्धा गार झालेला आहे. आता आपण पीठ आपलं पुन्हा एकदा चेक करूयात. तर हे पहा, सुरुवातीला आपण घट्टसर पीठ मळलेलं होतं, बऱ्यापैकी पिठाने पाणी शोषून घेतलंय आणि पीठ मऊसूद झाल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. आता हे सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. इथे मी संपूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता पीठ अगदी व्यवस्थित मऊसूद झालेलं आहे. म्हणून सुरुवातीला पीठ घट्ट मळून घ्यायचं, म्हणजे शक्य होईल तितकं पाणी ते शोषून घेतं आणि छान सैल पडतं. आता सुरुवातीला पहिल्यांदा हे जे पाणी आहे याच्यामध्येच याला एकजीव करून घेऊयात. तर आहे त्याच पाण्यामध्ये मी याला एक मिनिटभर मळून घेतलेलं आहे. हे पहा, आता आपल्याला तेलाचा हात लावायचा आहे. साधारण एक चमचाभर तेल मी घेतलेलं आहे. सुरुवातीलाच एकदम घेतले, तुम्ही थोडं थोडं अर्धा अर्धा चमचा दोनदा घेतलं तरी पण चालेल. आता तेलाच्या हाताने पुन्हा अर्धा मिनिट याला मळून घ्यायचं. तर आत्तापर्यंत आपण फक्त एक चमचा तेलाचा वापर केलेला आहे. आता हे मळून घेतलेले पीठ एका दुसऱ्या बाउलमध्ये काढून घेऊयात आणि यावरती प्लेट झाकून याला थोडा वेळ बाजूला ठेवू. कुकरच्या शिट्ट्या होऊन कुकरची वाफ सुद्धा जिरली आहे. आपण डाळ चेक करूयात. तर हे पहा, डाळ अगदी व्यवस्थित अशी शिजलेली आहे. डाळ अगदी मऊसूद शिजली ना, पुरण सुद्धा छान मऊ लुसलुशीत असं तयार होतं. आता या डाळीतलं पाणी वेगळं करूयात आणि डाळ वेगळी करूया. इथे मी खाली एक बुट्टी ठेवली, यावरती आपण पुरणाची चाळण ठेवलेली आहे. आता यामध्ये संपूर्ण डाळ ओतून घेऊ.
तर कटाच्या आमटीसाठी खाली हे येळवणं तयार झालेलं आहे. आता ही डाळ साधारण 2 मिनिटं अशीच ठेवूयात, म्हणजे याच्यामध्ये जे काही उरलं सुरलं पाणी असेल तर ते सुद्धा सगळं निथळून जाईल. 2 मिनिटं झालेली आहे, डाळीतलं सगळं पाणी निथळून गेले. हे पहा, डाळीतलं पाणी सगळं निथळून घ्यायचं. जर यामध्ये थोडं जरी पाणी शिल्लक राहिलं तर पुरण नंतर पातळ होण्याची शक्यता असते. शक्य होईल तितकं पाणी आपल्याला यातलं निथळून घ्यायचं आहे.
हवं तर आता पुरण करण्यासाठी म्हणजे डाळीला चटका देण्यासाठी दुसरं भांडं घेतलं तरी पण चालेल, पण मी मात्र डाळ शिजवलेल्या कुकरमध्येच इथं संपूर्ण डाळ काढून घेणार आहे.
तर पाणी निथळून घेतलेली संपूर्ण डाळ यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये डाळ जेवढी असेल तेवढाच आपल्याला गूळ घालायचा आहे. 1 वाटी डाळ घेतली होती, 1 वाटी गूळ घालूयात. गूळ घेताना बारीक चिरून किंवा खिसून वापरायचा, म्हणजे पटकन विरघळला जातो. याला सगळं एकजीव मिसळून घेऊयात आणि या गुळासोबत डाळ आणखीन एक 2-3 मिनिटं शिजवून घ्यायची. डाळ आपली गरम आहे त्यामुळे सुरुवातीला गूळ वितळायला लागेल आणि हे मिश्रण खूप सैलसर होईल किंवा पातळ होईल. पुन्हा असंच गॅस मध्यम ते मोठा करत याला हलवत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. जसजसं शिजत जाईल तसतसं हे मिश्रण पुन्हा घट्टसर होऊन येईल. मी तुम्हाला पुढे दाखवेनच की कसे यामध्ये बदल होत जातात. तर हे पहा, गूळ वितळायला सुरुवात झाली आहे. साधारण अर्धा मिनिट झाला असेल. हे पहा, गूळ पूर्ण विरघळलाय आणि मिश्रण खूप सैलसर झालेलं आहे. आता पुन्हा याला गॅस मध्यम ठेवूनच आणखीन थोडा वेळ शिजवून घेऊया. पुरण मात्र असं सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे मग खाली तळाशी चिकटून ते करपत नाही. आणखीन एखादा मिनिट झाला असेल, आपण हे पुरण असंच परतून घेतलं आणि आता तुम्ही बघू शकता आपोआप हे कुकर सोडायला सुरुवात झालेली आहे. पण अजून हे पुरण म्हणावं तितकं घट्ट झालं नाही, कारण याच्यामध्ये पळी उभी केली तर ती खाली पडते. पुन्हा अर्धा मिनिट याला परतून घेऊया. पुन्हा अर्धा मिनिट मी याला परतून घेतलेला आहे. हे बघा, कुकर पूर्णपणे पुरण सोडायला सुरुवात झालेली आहे आणि याच्यामध्ये जर अशी पळी उभी केली तर अगदी व्यवस्थित उभी राहते, अजिबात पडत नाहीये. आता गॅस बंद केलाय, पुरण आपलं तयार झालेलं आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालायचं आहे 1 चमचा सुंठ पावडर आणि सोबतच 1 मोठा चमचा साजूक तूप. याला पुन्हा एकदा मिसळून घेऊयात व्यवस्थित. पुरण तयार झाल्यानंतर गॅस बंद केला ना, सगळ्यात शेवटी सुंठ पावडर घालायची आणि मिसळून घ्यायचं, म्हणजे मग त्याचा स्वाद शेवटपर्यंत टिकून राहतो. तुम्हाला जर वेलची पावडर वापरायची असेल ती वापरली तरी पण चालेल. आपण यामध्ये 1 चमचा साजूक तूप घातले, त्यामुळे आतलं पुरण आहे ना अगदी मऊसूत राहतं, अजिबात कोरडं पडत नाही. पुरण तयार झाले, लगेच वाटायला घेऊयात. तर इथे मी मगाशीच पुट्टी ठेवली आहे, पुरणाची चाळण ठेवलेली आहे. यामध्ये थोडंसं पुरण काढून घेऊ.
आता एक फुलपात्र घ्यायचं आहे किंवा उभी वाटी घ्यायची, ग्लास घेतला तरी पण चालेल आणि त्याचा तळ जो आहे तो सपाट असावा, म्हणजे मग पुरण व्यवस्थित आपल्याला गाळता येतं. आता हे या पद्धतीनं प्रेस करत आपल्याला पुरण गाळून घ्यायचं आहे किंवा पुरण वाटून घ्यायचं आहे. डाळ गरम गरम असतानाच वाटायला घ्यायची, म्हणजे पुरण पटकन वाटलं जातं आणि छान मऊ लुसलुशीत असं तयार होतं. तर आता संपूर्ण पुरण याच पद्धतीनं वाटून घेऊयात. असं गरम गरम पुरण वाटून घेतलं ना की छान असं मऊ लुसलुशीत पुरण आपल्याला तयार मिळतं. आता गरम आहे त्यामुळे सुरुवातीला खूप सैलसर वाटेल, जसं गार होईल ना छान घट्ट तयार होते. इथं मी संपूर्ण पुरण करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही अगदी मऊ लुसलुशीत असं तयार झालं. आता हे संपूर्ण पुरण एका ठिकाणी करत एका बाउलमध्ये काढून ठेवूया. इथं पुरण आपलं तयार झालेलं आहे, पण आता खूप गरम आहे. पुरण सुरुवातीला गार करून घ्यायचं आहे आणि मगच पोळ्या करायला घ्यायच्या. पुरण जर गरम गरम असताना तुम्ही पोळी लाटून ती भाजायला घेतलीत ना तर पोळी फुटण्याची शक्यता जास्त असते, त्यामुळे पुरण पूर्णपणे गार करायचंय आणि मगच पोळ्या करायला सुरुवात करायची. पुरण आपलं गार झालेलं आहे, कणिक सुद्धा चांगली भिजलेली आहे, पटकन पोळ्या करायला सुरुवात करूयात. तर आता सुरुवातीला कणकेचा छोटासा गोळा तयार करून घेऊ. बोटाला चिकटतंय असं वाटलं तर अगदी थोडंसं आपण पीठ लावून घ्यायचंय. तर कणकेचा असा हा छोटासा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. आता जेवढं कणिक घेतलंय त्याच्या दुप्पट आपल्याला इथं पुरण घ्यायचंय.
एक मिनिट.
घेतला आणि सोबतच आपण कणकेचा सुद्धा गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता जितकं कणिक आपण घेतले त्याच्या दुप्पट तिप्पट प्रमाणामध्ये इथं पुरण घेतलेलं आहे. जर तुम्ही पहिल्यांदाच करणार असाल तर जेवढं कणिक घेतले तेवढंच पुरण सुद्धा घेऊ शकता. तर आता हा उंडा बाजूला ठेवूयात आणि या कणकेची आपल्याला छान वाटी तयार करून घ्यायची आहे. तर बोटाला चिकटतंय असं वाटलं तर थोडंसं अंगठ्याला आणि बोटांना पीठ लावून घ्यायचं आहे आणि याची वाटी तयार करून घ्यायची आहे. तर इथं मी कणकेची ही पारी तयार करून घेतलेली आहे. पारी करत असताना कढईला थोडी पातळ करायची आणि मध्ये जाड ठेवायची. आता पारी करत असताना ही जी वाटी आपण तयार करून घेतलेली आहे याला आपल्याला उलटं करायचं आहे असं आणि खालचा जो भाग आहे तो आत घ्यायचा आणि याच्यामध्ये आपल्याला हे पुरण भरायचं आहे. पुरण भरत असताना हाताला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे आणि ही चार बोटं वर ठेवायची, अंगठ्याने पीठ वर सरकवत हे पुरण आतमध्ये ढकलायचं आहे. ते किती मोठं पुरणाचा गोळा होता, संपूर्ण गोळा यामध्ये बसलेला आहे. अंगठ्याच्या साहाय्याने पुरण वर ढकलत आपल्याला हे कणिक बंद करून घ्यायचं आहे. चिकटतंय असं वाटलं तर थोडंसं पिठाचा हात लावून घ्या.
वरच्या बाजूने पूर्णपणे व्यवस्थित बंद करायचं आहे. पुरणाचा गोळा भरून झाला की याला असं मध्ये हाताने थोडंसं दाबून घ्यायचं, म्हणजे पुरण काठापर्यंत एकसारखं पसरलं जातं. आता हे पिठामध्ये घालत अगदी थोडंसं पीठ आपल्याला लावायचं. हाताने असं थोडंसं दाबून घ्यायचं आणि मग पोळी आपल्याला लाटून घ्यायची. पोळी लाटत असताना सुरुवातीचे एक दोनदा पोळी पलटून घ्यायची आणि दोन्ही बाजूने लाटायची. थोडी या बाजूने लाटून घ्यायची, पलटून घ्यायची आणि पुन्हा दुसऱ्या बाजूने लाटून घ्यायची. म्हणजे पोळीचे खालचे आणि वरचे दोन्ही पदर एकसारखे पातळ होतात. तर इथं आपली पहिली पोळी लाटून झाली. हे बघा, खूप जाड नाही किंवा खूप पातळ नाही, मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये पोळी लाटून घेतली आणि पुरण तुम्ही बघू शकता अगदी काठापर्यंत व्यवस्थित पसरलेलं वरून दिसत असेल. आता पोळी लाटून झाली, भाजून घेऊयात. इथे गॅसवरती मी तवा गरम करत ठेवलेला आहे. पहिलीच पोळी करतोय त्यामुळे आपण सुरुवातीला थोडंसं अगदी तव्याला तेल लावून घेऊ. खूप जास्त नाही लावायचं, अगदी थोडंसं लावून घ्यायचं. इथं तवा चांगला गरम झालेला आहे. पोळीसाठी तवा चांगला गरम झालेला असावा. गॅस मध्यम किंवा मोठा ठेवायचा आहे आणि ही लाटून घेतलेली पोळी यावरती घालत. पोळीची खालची बाजू अगदी थोडीशी भाजून झाली की पोळी आपल्याला पलटून घ्यायची आहे. पोळी पलटत असताना उलथल्यापेक्षा हातानेच पलटून घ्यायची, म्हणजे पोळीमधून फाटत नाही. आता पोळी पलटून झाली की दुसरी बाजू मात्र व्यवस्थित भाजून घ्यायची, कारण ती बाजू पुन्हा भाजायची नाही. पोळी पलटल्या पलटल्या तुम्ही बघू शकता छान टम्म अशी फुगलेली आहे. आता याला वरून थोडंसं तेल लावून घेऊ. पोळी तुम्ही बघू शकता काय सुंदर फुगलेली आहे. आता याला पलटून घेऊयात. हे बघा काय सुरेख रंग आलाय. आता या दुसऱ्या बाजूला सुद्धा तेल लावून घेऊ. आता आपल्याला पोळी काठापर्यंत व्यवस्थित भाजलेली आहे. जर भाजली नसेल तर अशी घडी घालायची आणि मग याचे काठ भाजून घ्यायचे. आता पोळी भाजून तयार झाली, याला आपल्याला काढून घ्यायचं. पोळी भाजत असताना तव्यामध्ये जास्त उलटपलट करायची नाही.
इथं मी तुम्हाला आणखीन एक पुरणपोळीचा गोळा भरून दाखवते. कणकेचा छोटा गोळा घ्यायचा आहे आणि त्याला वाटीचा आकार द्यायचा. वाटीचा आकार देत असताना हवं तर थोडं कोरडं पीठ लावलं तरी चालेल. वाटी तयार करून झाली की ती उलटी करून घ्यायची आणि आतल्या बाजूला यामध्ये पुरण भरायचंय. कणकेचा तयार केलेला गोळा उलटा करून त्यात पुरण भरलं की प्रत्येक पोळी छान टम्म अशी फुगते. यामध्ये पुरण भरून घ्यायचंय. गोळा व्यवस्थित बंद करायचा आणि तळ हाताच्या साहाय्याने थोडासा दाबून चपटा करून घ्यायचा, म्हणजे मग पुरण अगदी काठापर्यंत एकसारखं पसरलं जातं. कोरडं पीठ लावून पोळी लाटून घ्यायची. पोळी लाटत असताना सुरुवातीच्या एक दोनदा पोळी उलटून पलटून लाटून घ्यायची, म्हणजे पोळीचे दोन्ही पदर छान एकसारखे पातळ लाटले जातात.
पोळी लाटत असताना खूप पातळ किंवा खूप जाड नाही लाटायची, अगदी मध्यम कन्सिस्टन्सीमध्ये लाटून घ्यायची, म्हणजे पोळ्याला छान टम्म अशा फुगतात. तर इकडे आपला तवा गरम झालाय. आता लाटून घेतलेली पोळी यावरती घालूयात. पोळी भाजत असताना पहिली बाजू जी आहे ती आपण दोनदा भाजतो, त्यामुळे ती जास्त वेळ भाजायची नाही. अगदी अर्धा मिनिटासाठी भाजून घ्यायची आणि लगेच पोळी पलटून घ्यायची. पोळी पलटल्यानंतर दुसरी बाजू मात्र फक्त एकदाच भाजायची, त्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायची आणि मग पोळी पुन्हा पलटून घ्यायची. तव्यामध्ये पोळी भाजत असताना सारखी उलटपलट करायची नाही. 1 ते 2 वेळाच पोळी आपल्याला पलटून घ्यायची, भाजून घ्यायची आणि लगेच तव्यातून काढून घ्यायची, म्हणजे मग ती जास्तीत जास्त वेळ मऊ लुसलुशीत अशी राहते. पोळी पलटत असताना शक्यतो उलाटण्याचा वापर करू नका, पण जर नवशिके असेल तरच उलाटणं वापरा, नाहीतर सरळ आपल्याला हाताने ही पोळी पलटून घ्यायची. आता पोळ्या करत असताना इथं मी तेल लावलेलं आहे, याऐवजी तुम्हाला तूप लावायचं असेल तर तुम्ही तूप लावलं तरी पण चालेल. पण तुपाने काय होतं ना, थोड्या वेळानंतर पोळ्या कडक होण्यास सुरुवात होते, त्यामुळे पोळी भाजत असताना शक्यतो तेल लावा. पोळी भाजून आपण बाहेर काढली की मग हवं तर तुम्ही तूप लावून ती डब्यामध्ये ठेवली तरी पण चालेल. पोळी भाजत असताना तेल लावलं ना की पोळी दिवसभरच काय पण दुसऱ्या दिवशीपर्यंत अगदी मऊ लुसलुशीत अशी राहते. तर आता याच पद्धतीने बाकीच्या पोळ्या सुद्धा करून घेऊ. तर या ठिकाणी बघू शकता तिसरी पोळी सुद्धा अशी टम्म फुगलेली आहे, अगदी फुटबॉल सारखी. इथं सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि प्रमाण वापरून पुरणपोळी नक्की घरी करून बघा, तुमच्या सुद्धा सगळ्या पुरणपोळ्या अशाच टम्म फुगतील. फक्त केल्यावरच नाही तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत तितक्याच मऊ लुसलुशीत राहतील. तर इथं मी कणिक थोडंसं आणि पुरण जास्त घेऊन ह्या पुरणपोळ्या केलेल्या आहेत, कारण आमच्याकडे अशा गुबगुबीत मोठ्या पोळ्या जास्त आवडतात. वजनाने जवळपास 150 ग्रॅम ही पुरणपोळी आहे. कितीही वाकवली कितीही वळवली तरी हवी तशी वळणारी, अजिबात तुकडे न पडणारी ही पुरणपोळी आपली तयार झाली. चला तर मग या अशा गुबगुबीत आणि मऊसूत पुरणपोळीसोबत निरोप घेऊयात आणि पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर धन्यवाद.